एकावन्न, साठ रुपये, सत्तर, सातशे, सातशे अकरा, एकावन्न, सातशे एकावन्न, सातशे एकावन्न, साठ, सातशे साठ, सत्तर, सत्तर, सातशे ऐंशी, आठशे, आठशे, योगेश
अरे दोन गाव काय म्हणजे
योगेश योगेश, सातशे, सातशे, सातशे अकरा, अकरा एकावन्न, सातशे एकावन्न, साठ रुपये, सातशे साठ, सातशे साठ.
सचिन.
कोणलाय?
बोला ना चंकी शेठ.
अकरा, एकावन्न, अकरा साठ, अकराशे एक, अकरा अकरा, एकावन्न, साठ रुपये, बाराशे एक, बारा अकरा, एकावन्न, तेराशे एक, तेराशे एक, तेराशे गणवाट, तेराशे एक, तेराशे एक, तेरा अकरा, पंचवीस, तेराशे पंचवीस बाबूराव.
मागरे मागरे मग काय याची काढा ना, तशी शूटिंग नका काढू तुम्ही ना, चिठ्ठ्यांचं काढा ना, काय हरकत नाही.
चारशे एक, चारशे एक, चारशे एक, अकरा, पाचशे एक, अकरा, सहाशे एक, सहाशे अकरा, अकरा, सहाशे अकरा, एकावन्न, एकावन्न, सहाशे एकावन्न, सहाशे अकरा रे मार्कू.
बघ आठवत असेल तर. काय मामा, लाव गाडी लवकर चल.
सातशे एक, सातशे अकरा, एकावन्न, आठशे एक, आठशे एक, आठशे अकरा, एकावन्न, आठशे साठ, नऊशे एक, नऊशे अकरा, अकरा, नऊशे अकरा, नऊशे अकरा गावाने,
ए ना थांब.
दादा दादा
नऊशे अकरा खरे.
दादा
घ्यायचे राहिले काय काही?
तू तर घेतली ना ती काम.
सहाशे अकरा, अकरा, पंचवीस, पंचवीस, सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीस गावाने, सहाशे पंचवीस, एकावन्न, सहाशे साठ, सहाशे साठ, सत्तर, सातशे एक, सातशे अकरा, एकावन्न, सातशे अकरा शेवकरी.
ए मा वर्गे काय शक्य पाहिजे काम करत नाही काय जावा काय घालता आम्ही तिथं तेरा रुपयांनी पाहिजे सोडून कडे मी
काय बोलत नाही, काय झालं? ते सोडले, काय सोडले, सोडले.
हे दे नाण्याला.
सातशे एक, सातशे एक, सातशे अकरा, एकावन्न, आठशे एक, आठशे अकरा, एकावन्न, आठशे साठ, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे अकरा, नऊशे अकरा गावाने, नऊशे अकरा, पंचवीस, नऊशे तीस, नऊशे तीस,
दे लावडे त्याला सांगितलं ना. ए बापरे. मेला राजा.
कोणलाय?
नऊशे वीस तुम्हाला.
हये ती माती.
सातशे एक, सातशे एक, सातशे एक, सांगा बोला तुम्ही. पाचशे एक, सहाशे अकरा, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे अकरा, एकावन्न, सातशे एक, सातशे अकरा, अकरा, सातशे अकरा, सातशे अकरा गावाने तुला देतोय तर नाही घेत. सातशे अकरा, एकावन्न, सातशे एकावन्न, आठशे एक, आठशे अकरा, एकावन्न, नऊशे एक, नऊशे अकरा, एक हजार एक, एक हजार एक, एक हजार एक अकरा, एकावन्न, एक हजार माणसं बाई.
साडे पंधरा गेले, साडे पंधरा गेले.
ए पंकजा
सातशे एक, सातशे अकरा, एक्कावन्न, आठशे एक, आठशे एक, आठशे एक, आठशे एक.
एक रुपया, सव्वीसशे एकावन्न रुपये, सत्तावीसशे एक रुपया, सत्तावीसशे एक रुपया गणवटकर.
ए साठ पडायचं का लावड्या?
ए हिकंचे रे तिचे रे तिचे तिचे रे पंचवीसशे एकावन्न रुपये, सव्वीसशे एक रुपया, सत्तावीसशे एक रुपया, सत्तावीसशे एक रुपया, सत्तावीसशे एक रुपया, सत्तावीसशे एक रुपया.
हे मान चोवीसशे तुला पटलं टाक रे.
आम्ही मुळे
ते चालले सगळं आवीमुळे आणि इजूमुळे चालले. हा वास
ए सूरज चला रे, चला रे, चला.
आठशे टाक.
नऊ एकावन्न रुपये, एक हजार एक रुपया, एक हजार एक रुपया, एक हजार एक रुपया, एक हजार अकरा रुपये, एक हजार अकरा रुपये, एक हजार अकरा रुपये, एक हजार अकरा रुपये, एक हजार पंचवीस रुपये, एक हजार पंचवीस रुपये, एक हजार एकावन्न रुपये, एक हजार साठ रुपये, अकराशे एक रुपया, अकराशे एक रुपया, अकराशे एक रुपया, अकराशे अकरा रुपये, अकरा पंचवीस रुपये, अकरा तीस रुपये, अकरा एकावन्न रुपये, अकरा एकावन्न रुपये, अकरा एकावन्न रुपये. साहिलकर. चला चला चला, ये घ्या. आठशे आठशे चल उगत चल. ए सातशे एक रुपया, सातशे एक रुपया, सातशे एक रुपया, आठशे एक रुपया, आठशे एक रुपया, आठशे एक रुपया.
अर्धे रस्ते दिली दहाला पडले असते तर.
दुसरं कोणी असतं ना आता.
बघते का
हा लय आणला असत पर त्याच्या गांडीतच पाहिजे.
ये कतने ए माले
मन मोकळेपणे झाली पाहिजे. बाराशे
बारा एक्कावन्न रुपये, तेराशे एक रुपया, चौदाशे एक रुपया, चौदा एक्कावन्न रुपये, पंधराशे एक रुपया, पंधरा एक्कावन्न रुपये, सोळाशे एक रुपया, सतराशे एक रुपया, अठराशे एक रुपया, एकोणीसशे एक रुपया, एकोणीसशे एक रुपया, एकोणीसशे अकरा रुपये, एकोणीसशे अकरा रुपये, एकोणीसशे अकरा रुपये, एकोणीसशे पंचवीस रुपये, एकोणीसशे पंचवीस रुपये, एकोणीसशे पंचवीस रुपये, अरे एकोणीसशे पंचवीस विकास का.
तुमचा वार घेतलाय हा म्हणू का? हा हा म्हणून पडल. शेकडा वीस होते काही.
चला चला चला.
पांडू शेठ बैल कुठे हो?
तीनशे पंधरा एक्कावन्न रुपये, सोळाशे एक रुपया, सतराशे एक रुपया, अठराशे एक रुपया, अठराशे एक रुपया, अठराशे अकरा रुपये, अठराशे अकरा रुपये, अठराशे अकरा रुपये, अठराशे अकरा रुपये, अठराशे अकरा रुपये घेवडे का?
शेकडा वीस, शेकडा वीस पाटील, शेकडा वीस.
ए झाड का तुमचा? दोन एक्कावन्न रुपये, एकवीसशे एक रुपया, एकवीसशे एक रुपया, एकवीसशे एक रुपया, एकवीसशे एक रुपया, एकवीसशे अकरा रुपये, एकवीसशे अकरा रुपये, एकवीसशे अकरा रुपये, एकवीसशे अकरा रुपये. पप्पू
शेकडा वीस आहे ना.
बघ थोडा नुसतं टाक म्हणतोय.
चला रे, चला रे.
राजू लाव गाडी.
हा पलटी मारायचं बरोबर का?
पाणी पिऊन जाईन, पाणी पिऊन जाईन.
तू जरा दम धीर काढ बिट्टा होईपर्यंत तुला पलटी काय अख्खं फार
दोन हजार एक रुपया, दोन हजार एक रुपया, दोन हजार एक रुपया, दोन हजार अकरा रुपये, दोन हजार अकरा रुपये, दोन हजार अकरा रुपये, दोन हजार अकरा रुपये, दोन हजार अकरा रुपये. आम्ही काय
ए दोन्ही बर.
चला पुढं तिकडं बाकी.
शेकडा तीस.
हॅलो.
हॅलो, बोला ना मग.
एक हजार अठ्ठावन्न रुपये, एक हजार अठ्ठावन्न रुपये, बाराशे एक रुपया, बारा अठ्ठावन्न रुपये, तेराशे एक रुपया, तेरा अठ्ठावन्न रुपये, चौदाशे एक रुपया, चौदा अठ्ठावन्न रुपये, पंधराशे एक रुपया, पंधराशे एक रुपया, पंधराशे अकरा रुपये, पंधराशे अकरा रुपये, पंधरा पंचवीस रुपये, पंधरा तीस रुपये, पंधरा एक्कावन्न रुपये, पंधरा एक्कावन्न रुपये, पंधरा साठ रुपये, पंधरा सत्तर रुपये, पंधरा सत्तर रुपये, पंधरा सत्तर रुपये.